नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो सांगोला खिल्लार गायांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार गायांची किंमत, वेत, दूध द्यायचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 1 ते 2 पर्यंत चालू असतो. आज वार रविवार, आजची तारीख आहे 7 डिसेंबर 2025. सांगोला बाजार पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये सांगोला HF गाई, HF पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस, खिल्लार खोंड, खिल्लार बैल आणि खिल्लार गाई सर्व काही तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलनुसार चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा. जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असेल तर पेजला नक्की फॉलो करा. हा व्हिडिओ आपण इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात खिल्लार गाय बाजार. काय सांगली किंमत?
30,000 रुपये.
30,000 रुपये. वेत किती आहे?
हे ते चौथा आहे.
चौथं वेत आहे. आता दिवस किती बाकी आहेत?
हे आता खाली झालेले येलेले आहे.
सध्या वेलेले आहे.
आता परत 2 महिन्याची गाभण आहे.
सध्या आता भरलेले 2 महिने गाभण आहे. बरं, आता वळू कोणता भरला याला?
वळू गावातलाच भरलाय काळा कपिला.
काय नाव त्यांचं?
भगवान गोडसे.
भगवान गोडसे. गाव
लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर. का कपिला वळू भरला तुम्ही? दुधाला कसे आहे काय?
दुधाला दूध काढत नाही.
दूध काढत नाही, वसराला पाजताय.
आता हिचे 5 महिन्याची कालवड घरी आहे काळी.
मग काळे कपिला कालवड झाली हिला पहिल्या वेताला.
पहिल्या सरगर कोळ्याचं सरगराचं दावलेलं
बरं, बिरुटे जर सरकारांचा वळू दाखवला होता,
जरा.
बिरा टेलर. काय मागणी कुठं पण झाली काय मागणी?
हा मागणी 20 पर्यंत, 20-25
बरं, शेवट द्यायची काय होईल मग?
द्यायच्यात. बघ कसं गिरायकाच्या ह्याच्यावर.
स्वभावाला कशी आहे गाय?
एकदम शांत आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अशोक परशुराम नरळे, राहणार लक्ष्मीनगर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
पहिल्या वेताला काळा कपिला वळू भरला, त्यासारखं कालवड झालेली आहे. आता ह्याच्या अगोदर चौथ्या तिसऱ्या वेताची ना?
हा आता येत.
बरं, तिला ते कालवड तुमच्याकडे जे आहे कपिला 5 महिन्याचं आहे, ते विकायचं आहे का?
हां हां नाही विकायची.
विकायचं नाही, ठेवलं तुम्ही घरी. आता काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
दिले की.
विकलेलं आहे. कितीला विकली?
16,500.
16,000 रुपयाला. किती वेताची होती?
दुसऱ्या वेताचे.
दुसरं वेत. दुधाला कशी आहे काय?
दुधाला 1.5-2 लिटरच्या आसपास, 1.5-2 लिटरच्या आसपास.
1.5-2 लिटर एकडा आहे मला वासरू पाजून.
वासरू.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
एक महिना आहे.
एक महिना बाकी आहे. आपल्या वळू कुठला भरलेला आहे?
काजळ आहे.
काजळी केदार. काय त्यांचं नाव?
हां, सोनक्यातला आहे का आडनाव मग?
सोनखेचा.
स्वभावाला कशी तापड आहे का? तापड स्वभावाची जरा. काय म्हणता गायची किंमत?
35,000.
35,000.
हां, दुसऱ्या तरी सांगितलं ते.
किती वेळ त्याचे? बरं, आता गाभण आहे.
हां, 15 दिवस.
किती दिवस बाकी आहेत अजून? बरं, वळू कोणता भरलेला आहे?
हां, माळुंगचा हक्क्याचा.
माळूंचा हाके.
हां, खिलार खिलार काळ.
कसला खिल्लारमध्ये काजी खिल्लार आहे का? बरं, दुधाला कशी आहे काय?
अडीच अडीच चालते, अडीच तीन.
अडीच डॅकडे मला.
हां, लय शांत, लय शांत, शिळे एकदम शिळे.
स्वभावाला कशी आहे? मार्की वगैरे धार वगैरे काढायला काय? शेळीसारखी छान स्वभावाची आहे.
हां,
बरं, मागणी कुठं पण झाली काय?
मागते 28, 27, 28.
बरं, सोडायची?
32 आलं तर द्यायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळू रामचंद्र वाघमोडे, राहणार तांबे पाटील.
मोबाईल.
मोबाईल नंबर 9850572324. सोडून लावा.
मित्रांनो, ही एक खिल्लार गाय आहे. सध्या या गायीचे मालक इथं नाही आहेत. आपण फक्त आता व्हिडिओ घेऊ शकतो. काय म्हणताय समोरच्या गायीची किंमत?
40.
40,000. किती वेताचे आहे?
तिसऱ्या.
दुधाला?
दुधाला 7 लिटर.
दोन टाइम सात चालते. बरं, दिवस किती बाकी आहेत आता त्याला?
दिवस आता 20 दिवस राहिलेत.
20 दिवस बाकी आहेत. शेवट सोडायचं काय होईल?
35ला सोडू की शेवट.
बरं, या गायचं काय सांगितलं?
त्याचा 40च.
40. तिचं वेत किती आहे?
त्याचा तिसरंच आहे.
दुधाला?
7 लिटर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विलास पवार, 7498130585.
गाव?
शेळगाव.
शेळगाव, इंदापूर.
हा, इंदापूर.
त्या गायची किंमत?
गायची किंमत सांगतोय 30,000.
बरं, वेत किती आहे?
हा, वेत दुसरा आहे हिचं. दूध तिचं 2-2 लिटर काढले, सकाळ 2 संध्याकाळ 2.
दुधाला? बरं, तर किती दिवस बाकी आहेत?
तिचं एक 10 दिवस राहिले ते बघा.
बरं, वळू कुठला भरलेला आहे काय?
वळू आमच्या इथलं भरलं आहे, माळशिरसचा भरला आहे.
काय नाव त्यांचं?
त्याचं नाव मामा देशमुख.
बरं, शेवट सोडायची काय होईल?
सोडायचं तिला बघा 27-28 आला तर देऊया.
बरं, स्वभावाला कशी आहे गाय काय?
स्वभाव एकदम गरीब, कोणी बी हात लावायचा गरीब, बारक्या पोरांना जाऊ दे.
बरं, ही आपलीच आहे कालवड, हिचं काय सांगताय?
हा एकदम गरीब आहे. हा ही कालवड आपली आहे. हिचं 15,000 सांगतोय.
बरं, भरलेलं आहे हिला?
हां, हिला भरली पण काय चेक नाही अजून, भरलेली आहे.
बरं, कुठला ओळख भरलेला आहे काय?
आपल्या इथला आप्पा काळे बघ म्हणून त्यांचा ओळ भरलेला.
बरं, हिची काय शेवट सोडायची होईल?
ही सोडू 12,000 रुपयाला देऊन टाकू.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव साहेबराव वाघमोडे, मोबाईल नंबर 9960468229,
गाव?
माळशिरस.
माळशिरस. काय सांगितलं खिल्लार गायची किंमत?
खिल्लार गायची किंमत 21,000.
21,000. खाली काय आहे आता?
कालवड आहे.
कालवड आहे. किती किती वेळ त्याचे?
चौथ्या येताचे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला सकाळी 1.5 लिटर देते.
वासरू पाजून.
वासरू पाजून.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव कुंडलिक लिंगप्पा काळेल,
गाव?
जांभुळणी, तालुका माण, जिल्हा सातारा.
Mobile number.
9529827752.
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
हिची 30,000 रुपये किंमत.
30,000 रुपये. किती वेळ त्याचे?
ही तिसऱ्या.
तिसरं वेळ आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगले.
किती लिटर निघतंय?
एवढं काय खिल्लारला आता काय.
तर लिटर पण निघतंय का?
होय.
आता खाली काय सध्या आता?
आता काय नाही, गाब आहे 2-3 महिने.
3 महिन्याची गाभण आहे. कुठला वळू भरला आहे काय?
ते गावातलाच होता.
काय त्यांचं नाव?
काळेल.
काळेल. कोणतं गाव?
वळई, तालुका माण, जिल्हा सातारा.
वळई. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रावसाहेब धनाजी काळेल.
मोबाईल.
मोबाईल नंबर 9309368487.
बरं, शेवट द्यायची कुठपर्यंत काय?
द्यायची 20च्या वर आली तर.
20च्यावर सोडायची. स्वभावाला कशी आहे काय काय?
चांगले.
हे आपलंच आहे का?
ते नाही त्यांचं आहे.
त्यांचं आहे. फक्त तुमची गाय आहे फक्त?
हा.
फक्त तुम्ही गाय आणलेली आहे.
गाय आणली.
कितीला घेतली गाय? 28,000 घेतलेले आहे. किती वेळ आहे काय? पाचवं. दुधाला 2 निघते वासरू पाजून. बरं, खास घरी दूध खाण्यासाठी काय घेतलेलं आहे? कोणतं गाव आपलं? भोसे, मंगळवेढा. आता दिवस किती बाकी तिला?
हिला 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस बाकी आहेत. वळ कुठला भरलेला आहे काय?
15 दिवस बाकी आहेत. ओळ पंढरपूरचा भरला होता.
काय नाव त्यांचं?
आणि नाव सांगता येणार नाही काय.
बरं, गायची किंमत?
गायची किंमत 40,000.
40,000. वेत किती आहे?
हे तिसरा.
तिसरं वेत आहे. दुधाला किती लिटर निघतंय?
दुधाला चांगला आहे. 1-2 लिटर.
2 लिटर निघतंय.
हां.
आता दिवस किती बाकी आहेत?
अजून 1.5 महिना आहे.
1.5 महिना बाकी आहे. ते वळू कुठला भरलेला आहे काय?
हे उत्तमा कांबळे उटगीच. उटगी, हां, उटगीच, जत तालुका.
उडगी. जत. बरं, किती म्हणता शेवट किंमत?
शेवट 30 आला तर द्यायचं.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जक्कप्पा तिप्पण निगडी, गाव उटगी. 9403492983.
स्वभावाला कसे आहे काय?
चांगलं आहे.
शांत स्वभावाचे आहे. धार काढाय काय अडचण, लात वगैरे मारत नाही?
नाही नाही नाही.